H T News India, सच के साथ.
वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने आयोजित सोहळा थाटात पार पडला. वसमत विधानसभा मतदारसंघातील संस्था व जिल्हा परिषद शाळेतील गुणवंत शिक्षकांचा आदर सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात यावा या हेतूने वसमतचे लोकप्रिय आमदार राजू नवघरे यांनी गुरुगौरव पुरस्कार देण्याचे निश्चित केले. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून गुरुगौरव पुरस्कार सोहळा शहरातील मयूर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात एकशे अकरा शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी यू टी पवार तर प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम तसेच जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी दिग्रसकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक सोनटक्के, औंढा गट शिक्षणाधिकारी तानाजीराव भोसले, वसमतचे गट शिक्षणाधिकारी सोनटक्के, बाळूमामा ढोरे, जिजा हरणे, अमजद खान उर्फ नम्मू, मोबिंदा विठ्ठल पवार, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत देवणे, शिक्षक विस्तार अधिकारी विवेक पेडगावकर, पांडुरंग लांडगू, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली प्रतिनिधी अशोक इंगोले.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.